सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. चक्रधरांनी जीव उद्धरिले पाहू चला, आज जाऊ स्वामीच्या या दर्शना. आज जाऊ स्वामीच्या या दर्शना. आज जाऊ स्वामीच्या या दर्शना. आचार्य श्री नागदेव माहिम भट्ट ब्रह्मविद्या ज्ञान देऊनी त्याजिले. आधारस्तंभ राहण्यास या पंथाला. आधारस्तंभ राहण्यास या पंथाला. आधारस्तंभ राहण्याया पंथाला. चक्रधरानी जीव उद्धरिले पाहू चला, आज जाऊ स्वामी यांच्या दर्शना. आज जाऊ स्वामी याच्या दर्शना. सालबळी ससारक्षण करविले, आयुषेचे ज्ञान पारद्या दिदले. आहिसा हा धर्म त्याने स्वीकारिला. आहिसा हा धर्म त्याने स्वीकारिला. चक्रधरानी जीव उद्धरिले पाहू चला, आज जाऊ स्वामी याच्या दर्शना. आज जाऊ स्वामी याच्या दर्शना. व्याघ्रतीचे पिले घेऊनी मांडीवर, मातृत्वांचे हात त्यांच्या पाठीवर.
खेळविले त्या पिलांना जाळीला, खेळविले त्या पिलांना जाळीला, खेळविले त्या पिलांना जाळीला. चक्रधरांनी जीव उद्धरिले पाहू चला. आज जाऊ स्वामियांच्या दर्शना, आज जाऊ स्वामियाच्या दर्शना. बाईसाचे पाणी पात्र स्वीकारिले, प्रेमाचे ते दान तिजला दिदले. वार्ता ऐकताच देह त्याजिला, वार्ता ऐकताच देह त्याजिला, वार्ता ऐकताच देह त्याजिला. चक्रधरांनी जीव उद्धरिले पाहू चला. आज जाऊ स्वामियाच्या दर्शना, आज जाऊ स्वामियांच्या दर्शना, आज जाऊ स्वामियांच्या दर्शना. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.